नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुंबई उच्च न्यायालयाची जी भरती होती त्या संदर्भात नवीन अपडेट समोर आलेली आहे आणि अपडेट आहे तुमच्या स्किल टेस्टच्या संदर्भात. या ठिकाणी विद्यार्थ्यांची नावे म्हणजेच उमेदवारांची नावे प्रसिद्ध करण्यात आली आणि तुमचा जो काही स्किल टेस्टचा शेड्यूल आहे तो देखील प्रसिद्ध करण्यात आला. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच तुम्हाला जर ही लिस्ट हवी असेल किंवा इतर नवीन जाहिरातीची अपडेट हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपल्या टेलिग्रामला जॉईन करू शकता, कारण की टेलिग्रामवर सर्व अपडेट्स तुम्हाला मिळत असतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता अधिकृत पीडीएफ वर. ही पीडीएफ त्यांच्याद्वारे प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये स्टार्टिंगला म्हणजे सुरुवातीलाच त्यांनी सांगितलेलं आहे की list of one thousand seventeen म्हणजे एक हजार सतरा उमेदवारांची यादी या ठिकाणी provisionally eligible to appear short hand आणि त्यानंतर टायपिंग टेस्ट. म्हणजे काय की जे जे विद्यार्थी शॉर्ट हँड प्लस टायपिंग टेस्टसाठी क्वालिफाय झालेले आहेत प्रोव्हिजनली बेसिसवर त्यांची लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली. पद कोणतं होतं तर personal assistant to the honourable जज ऑन the establishment of, तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट ही पाहू शकता. हा जो आहे तो रेफरन्स नंबर आहे. बॉम्बे हायकोर्टाची जाहिरात आलेली होती. पद कोणतं होतं पर्सनल असिस्टंटचं. किती उमेदवारांची निवड झाली तर एक हजार सतरा उमेदवारांची निवड तात्पुरत्या स्वरूपात शॉर्ट हँड आणि टायपिंग टेस्टसाठी म्हणजे एकंदरीतच स्किल टेस्टसाठी त्यांची निवड करण्यात आली. खाली पहा, त्यांनी डिटेलमध्ये आणखी सांगितलेलं आहे. Following candidates who are provisionally eligible for appearing shorthand and typing test are requested to remain present for test and the date time mentioned against their names in the premises High Court of Bombay. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ज्या एक हजार सतरा उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आली त्यांना उपस्थित राहण्यासंदर्भात म्हणजे तो तुमचा डेट आणि टाइम इथे त्यांनी मेन्शन केलेला आहे आणि त्यासोबतच कुठे उपस्थित राहायचं आहे त्याची देखील माहिती सांगितली. प्रिमायसेस जो आहे हायकोर्ट बॉम्बेचा, हुतात्मा चौक, फोर्ट मुंबई, पिनकोड देखील तुम्ही पाहू शकता आणि गेट नंबर फोर ने तुम्हाला एंट्री करायची आहे. तर स्वतः खर्च करून, कारण की ओन एक्सपान्सेस त्यांनी सांगितलं, तर स्वतः खर्च करून या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. स्किल टेस्टसाठी तुमची स्किल टेस्ट होईल. ज्यांनी शॉर्ट हँडमध्ये अप्लाय केलं होतं त्यांची शॉर्ट हँडची आणि ज्यांनी टायपिंग टेस्टमधून अप्लाय केलेलं होतं त्यांचा टायपिंग टेस्ट या ठिकाणी होणार आहे. तर इथे पहा, the candidate can download their hall ticket admit card. यासाठी तुमचं ॲडमिट कार्ड सुद्धा आलेलं आहे. ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्हाला ते डाउनलोड करायचं आहे. वेबसाईट त्यांनी सांगितलेली आहे, पहा Bombay high court dot N I C dot in he website आहे. अकरा तारखेपासून, कधीपासून, अकरा तारखेपासून हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करू शकता. अकरा तारखेपासून हॉल तिकीट उपलब्ध आहेत, म्हणजे उद्यापासून. काल ही नोटीस आली, कालच मी तुम्हाला अपडेट दिली असती, पण काल व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही, त्यामुळे आज अपडेट देतोय. अकरा तारखेपासून म्हणजे उद्यापासून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. चार वाजल्याच्या नंतर, सकाळी डाउनलोड होणार नाही तर चार वाजल्याच्या नंतर म्हणजे दुपारी चारच्या नंतर तुम्ही हे डाउनलोड करू शकता. तर अकरा तारीख उद्या तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. त्यावर तुमचं संपूर्ण नाव, रोल नंबर वगैरे जे काही डिटेल्स असतील त्या ऑलरेडी तुम्हाला दिसतील आणि हॉल तिकीट घेऊनच त्या ठिकाणी प्रेझेंट राहायचं आहे. आता प्रेझेंट राहण्याची तारीख कोणती आहे तर खाली पहा.
खाली त्यांनी नाव, त्यानंतर सीट नंबर किती आहे, रजिस्ट्रेशन I D काय आहे, नाव, नंतर डिस्ट्रिक्ट कोणता आहे, date of shorthand and typing test आणि रिपोर्टिंगचा टाईम, म्हणजे संपूर्ण माहिती इथे त्यांनी दिली की तुमचा टाईम काय राहणार आहे, तुमचं नाव, जिल्हा आणि जी डेट आहे ती सुद्धा इथे त्यांनी सांगितली. तेरा नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे तेरापासूनच टायपिंग टेस्ट किंवा शॉर्ट हँड टेस्टला या ठिकाणी सुरुवात होत आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर उद्या तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करा आणि तेरा तारखेला तुम्हाला टायपिंग टेस्टला हजर राहायचं आहे. सकाळी आठ वाजताचा टाईम आहे. टाईम इम्पॉर्टंट आहे कारण की त्या टायमाच्या पूर्वीच त्या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. आता आणखी काय सांगितलं त्यांनी की for the purpose of identification the candidates are required to bring their any one original identity proof. म्हणजे एक आपल्याला ओळखीचा पुरावा जो आहे तो घेऊन जायचा आहे, किमान एक ओरिजिनल. त्यामध्ये काय आधार कार्ड असो, इलेक्शन कार्ड असो, पॅन कार्ड असो, ड्रायव्हिंग लायसन असो किंवा पासपोर्ट असो, या चार पाच डॉक्युमेंट्सपैकी एकही तुमच्याकडे असलं तरी चालणार आहे, मात्र ते ओरिजिनल हवं आयडेंटिटी व्हेरीफाय करण्यासाठी. आता पहा इथे जे आणखी त्यांनी सांगितलंय की in case of change name, जर तुम्ही महिला उमेदवार असाल किंवा तुमच्या नावामध्ये जर काही बदल झालेला असेल तर मॅरेज सर्टिफिकेट जे महिलांसाठी असतं किंवा गॅझेटेड तुम्हाला सादर करावं लागेल. दोनपैकी एक, एक तर राजपत्र किंवा मॅरेज सर्टिफिकेट जरी तुम्ही दाखवलं तरी देखील चालणार आहे जर तुमच्या नावात बदल असेल तर. आणि जर तुमच्या नावात कोणताही बदल झालेला नसेल तर तुम्ही या वरील डॉक्युमेंटपैकी PAN card, Aadhaar card, driving licence, passport यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट नेलं तरी चालेल. आता पहा इथे ही संपूर्ण यादी आहे, एकूण तीस पानांची ही यादी आहे. एक हजार उमेदवारांची नावे यामध्ये आहेत, एक हजारपेक्षा जास्त, एक हजार सतरा उमेदवारांची नावे यामध्ये आहेत. ही संपूर्ण लिस्ट तुम्हाला बॉम्बे हायकोर्टाच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा मिळून जाणार आहे. आणि तुम्ही या पदासाठी जर अर्ज भरलाय तर नक्कीच यामध्ये तुमचं नाव असेल तर तुम्ही तारखेच्या पूर्वी त्या ठिकाणी हजर राहणं गरजेचं आहे. उद्यापासून हॉल तिकीट उपलब्ध होतील. डेट जे आहे त्या बाजूला दिल्या, तुमचं अगोदर तुम्ही नाव पहा, त्यानंतर तुमची डेट किती आहे ती पहा आणि सर्वात शेवटी टाईम किती आहे. शक्यतोवर टाईम इथे आपल्याला आठ ए एमचाच दिलेला दिसतो, डेट मात्र अगोदर तेरा होती, आता चौदा झालेली आहे. आणि जर आपण लास्टला आलो स्क्रोल करत करत दुसरा टायमिंग सुद्धा आपल्याला दिसतोय. चौदा तारखेला काही विद्यार्थ्यांना साडेबारा वाजता सुद्धा बोलवलेलं आहे. चौदा, तेरा आणि चौदा दोन तारखा आहेत. काही विद्यार्थ्यांना सकाळी आठ वाजता बोलवलेलं आहे तर काही विद्यार्थ्यांना दुपारी बारा, साडेबाराच्या जवळपास या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आपल्याला दिसते. खाली तुम्ही पाहू शकता की डेट डेट नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे कालच ही नोटीस आली आणि इथे तुम्ही सिग्नेचर देखील पाहू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी या भरतीसाठी फॉर्म भरलेला असेल पर्सनल असिस्टंट या पदासाठी तर याची Skill Test आलेली आहे. स्किल टेस्टची यादीसुद्धा आली की कोणकोणत्या उमेदवारांना त्या ठिकाणी हजर राहायचं आणि उद्यापासून तुमचं हॉल तिकीटसुद्धा येणार आहे. मात्र इथे तुम्ही तुमचं नाव पाहून तुमची डेट आणि टाईम पाहू शकता आणि त्यापूर्वीच त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. गेट नंबर चारने एंट्री करायचं आहे आणि जो बॉम्बे हायकोर्टाचा प्रीमायसिस आहे त्यामध्ये आपल्याला उपस्थित राहायचं आहे. तर ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. या संदर्भात आणखी जर काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.